माझं नाव लक्ष्मण हरी जाधव, राहणार सांगलीवाडी. मी रोज सकाळी नदीमध्ये, कृष्णा नदीमध्ये पोहायला जातो. माझे साथीदार बी 10-15 जण असतात. हे आमचा आज हे 20-25 वर्षाचा कार्यक्रम काय कंटिन्यू चालूच असते. आणि मी आज सकाळी आम्ही गेलो तर पहिल्यांदा मी कापडं ठेवून नदीत उडी मारलो, पोहत एक 600-700 किलोमीटर पुढे गेलो तर तिथून ती मगरे उठली आणि तिनं माझ्यावर हल्ला केला. हल्ला करून तिनं जबड्यात माझं मुंडकं धरलं होतं. त्यानंतर ती सोडवून घेऊन मी परत माझ्यावर दुसरा अटॅक केला. तिनं परत खांद्यावर हे ती इकडं परत तिनं हे केलं. यातनं मी परत तिला एक किक दिली जबड्याच्या आणि डोळ्याच्या ह्याच्यावर. ती बाजूला गेली, ती खाली धरणाकडे गेली. आमच्या सहकार्याने घरात आणून हे केलं. तिथून माझ्या मुलानं मला इकडे सिव्हिलमध्ये आणलं आणि इथल्या डॉक्टरनी ते सगळ्यांनी स्टेटमेंट व्यवस्थित त्याच्यावर ठेवले आहे. त्यांचे मी आभार मानतो. शेवट सहकार्यांना मी सांगू इच्छिणार आहे, फक्त आहे तर ह्याच्यापासून सांभाळून राहावा तुम्ही. आपल्या आपला जीव हे घालू नका धोक्यात. असेल तर आपलं तिथल्या तिथं पाहून आपण वर निघू. आणि हा विषय हा वन विभागाच्या ह्याने त्याचा बंदोबस्त करावा असा माझी इच्छा आहे.